स्पर्धा परीक्षा सामान्य ज्ञान. जन गण मन हे गीत रवींद्रनाथ टागोर यांनी 1911 साली बंगाली भाषेत लिहिले आणि संगीतबद्ध केले गेले. 24 जानेवारी 1950 रोजी जन गण मन हे भारताचे अधिकृत राष्ट्रगीत म्हणून स्वीकृत झाले. मूळ गीत बंगाली भाषेत आहे, परंतु त्याचा हिंदीकृत आवृत्तीचा उपयोग राष्ट्रगीत म्हणून केला जातो. राष्ट्रगीताच्या गायनासाठी पहिल्या कडव्याचा उपयोग होतो, ज्यासाठी अंदाजे 52 सेकंद लागतात. जन गण मन हे गीत भारताच्या विविधता, ऐक्य आणि समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा गौरव व्यक्त करते. हे गीत प्रथम 27 डिसेंबर 1911 रोजी कोलकात्यातील काँग्रेस अधिवेशनात गायले गेले. रवींद्रनाथ टागोर हे एकमेव असे साहित्यिक आहेत ज्यांचे गीत दोन देशांचे, भारताचे जनगण मन आणि बांगलादेशाचे आमार शोनार बांगला राष्ट्रगीत लिहिले. असे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा.